कोल्हापूर आणि खाद्यप्रेमी यांचं एक वेगळंच नातं आहे. यामध्ये कोल्हापुरी मिसळला अवघ्या महाराष्ट्रातूनच नाही, तर देशभरातील खवय्यांकडून नेहमीच पसंती मिळत राहिली आहे. त्यामुळेच लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीचं औचित्य साधून कोल्हापुरात एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. तब्बल 5555 मिसळ कोल्हापुरात मोफत वाटण्यात आल्या. हॉटेल कामगार वेलफेअर असोसिएशनच्या मार्फत या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे इतक्या 5555 मिसळचं वाटप करून कोल्हापुरात खाद्य संस्कृती रुजवलेल्या राजर्षी शाहू महाराजांना मानवंदना देण्यात आली आहे. राज्यातील नामवंत हॉटेलमध्ये सेवा बजावणाऱ्या 10 कोल्हापुरी शेफकडून हे मिसळ बनवण्यात आली. लोकसहभागातून गोळा केलेल्या निधीतून या उपक्रमासाठी आलेला 12 लाखांचा खर्च भागवण्यात आला.
महाराज यांना एक मानवंदना देण्याकरता आम्ही सर्व माझे कर्मचारी सर्व मिळून आपण एक 5555 मिसळचं रेकॉर्ड करण्यासाठी उपस्थित आणि ते जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. यासाठी आम्हाला माझी टीम व कोल्हापूर जनतेने खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तसेच या कार्यक्रमासाठी 200 किलो चिवडा, 750 ब्रेड नग, 150 किलो कांदा, 70 किलो बटाटा, 30 किलो मिरची पावडर, 1000 लिटर पाणी वगैरे मसाले वापरून हा आपण तयार केलेला आहे. यासाठी 7 9 शेफ मिळून मेहनत घेतलेली आहे आणि आम्ही मुळात रात्रभर जागून हा कार्यक्रम राबवतो.
तर या उपक्रमांची नोंद ग्लोबल जिनियस वर्ल्ड रेकॉर्डमध्येही करण्यात आली आहे. खरं तर मिसळ म्हणजे कोल्हापूरकरांचा जीव की प्राणच. त्यामुळे या अनोख्या उपक्रमाला कोल्हापूरकरांनीही पसंती देत गर्दी केली होती. तर आपल्या कोल्हापूरच्या मिसळचा विश्वविक्रम होत असल्यानं आनंद आणि अभिमान वाटत असल्याच्या भावना कोल्हापूरकरांनी यावेळी व्यक्त केल्या.
मला एक कोल्हापूरकर म्हणून एक हा उपक्रमाचा एक फार अभिमान आहे आणि असा उपक्रम हा जवळजवळ 5,500च्या वर मिसळचा पराक्रम करणे हा एक आपल्या लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन म्हणून हा जो काही कार्यक्रम आहे याचा एक मला खूप कोल्हापूरकर म्हणून एक मोठा आनंद आहे या.
दरम्यान 5555 मिसळचं मोफत वाटप केल्याबद्दल विश्वविक्रम झाल्याचं प्रमाणपत्र यावेळी हॉटेल कामगार वेलफेअर असोसिएशनला प्रदान करण्यात आलंय. त्यामुळे कोल्हापुरी मिसळचा नवा विश्वविक्रम सध्या कोल्हापुरात चर्चेचा विषय बनलाय. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.